मित्रांनो, आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे. पावसाळा चालू झाला की एक महिना कटाक्षाने येतोच आणि तो म्हणजे श्रावण महिना. हा श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना आपण असे मानतो. श्रावणामध्ये दर श्रावणी सोमवारी महादेवाचं दर्शन घ्यायला भाविक गर्दी करतात महादेवाच्या विविध श्रद्धास्थानी मंदिरामध्ये. असंच एक ठिकाण आहे साताऱ्यापासून जवळच नागनाथ वाडी. नागनाथवाडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे तिथे दर श्रावणामध्ये 9 नाग भाविकांना दर्शन देण्यासाठी प्रकट होतात. श्रावणाच्या सुरुवातीला या नागांचं आगमन होतं. 9 नाग असतात, ते 6 इंच त्यांची लांबी असते. त्या नागांचं मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करून पूजन केलं जातं पूर्ण महिनाभरामध्ये आणि त्यानंतरनं श्रावण महिना संपताच त्यांचं झाडामध्ये त्यांना सोडून दिलं जातं. तिथल्या लोकांची अशी एक श्रद्धा आहे की शंभू महादेव स्वयंभूपणे या नागरूपाने त्यांना दर्शन देण्यासाठी येथे अवतरण होतात. अशा या अनोख्या श्रद्धेचा आणि या संपूर्ण घटनेचा एक आढावा घेतलेला आहे आमचे VM news मराठीचे प्रतिनिधी विजय लासुरे यांनी.
आपण आलो आहोत साताऱ्याजवळच्या नागनाथ वाडी इथे आणि या नागनाथवाडीमध्ये स्वयंभू नागसर्प म्हणजे ज्याला इथे स्वारी म्हटले जातं तर ते इथे प्रकट होतात. श्रावण महिन्यामध्ये हे नागराज इथे प्रकट होतात आणि त्यांना विधिवत इथे आणलं जातं आणि त्यांचं इथे विराजमान त्याचं केलं जातं, त्याची पूजा अर्चा केली जाते. असं म्हटलं 9 सर्प इथे निघतात आणि ते 9 सर्प हे लहान छोटेसे असतात जे साधारण 1 वीत अंतराचे म्हणजे साधारण 9 इंचाच्या आतमधले म्हणजे 5-6 इंचापर्यंत असतील तर असे हे सर्प आहेत. आपण हे पाहू शकता. आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि ह्या सर्पांची माहिती, ह्या देवळाचं महात्म्य हे सगळं जाणून घेणार आहोत. आणि येथे आपण नागनाथवाडीत आलेलो आहे, प्रचंड गर्दी आहे आणि एक यात्रेचं स्वरूप इथे आलेलं आहे. काका, इकडे हे जे नागनाथ वाडी मंदिर जे आहे तर याचं नेमकं महात्म्य काय?
बर
इथे दरवर्षी श्रावणामध्ये जे स्वारी येतात तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना याची अधिक माहिती जाणून घ्यायला आवडेल.
बर.
तर ह्याचं महात्म्य काय थोडक्यात आम्हाला सांगाल का?
याचं महात्म्य म्हणजे नागराज या रूपातनं दर्शन होतं लोकांना. प्रत्येक वर्षी निघते श्रावण महिन्यात.
आणि हे असे अनेक सर्प निघत असतील ह्या आसपासच्या पंचक्रोशीमध्ये, तर नेमके हेच आहेत हे कसं काय तुम्ही ओळखता?
या नागराजाचा अवतार एवढाच आहे, डावा डोळा बारीक आहे, 10चा आकडा आहे.
फणी काढलेलं आहे. ह्याच्यापेक्षा स्वारी मोठी नसते.
बर. ह्या परिसराचं, ह्या मंदिर क्षेत्राचं नेमकं काय महात्म्य? असं म्हणलं जातं की इथली पिंड ही 12 महिने पाण्यात असते. हा
12 महिने पाण्याला असते. स्वयंपिंड आहे.
हा
या पिंडीला कवल लावण्यासाठी दोन फुलावरती वापर करण्याचे आहे. चाफ्याची दोन फुलं असतात. ती पिंडीमध्ये सोडली की उजवा येतो त्यावेळेला तुमचं काम होतो. ज्यावेळेला होत नसेल त्यावेळेला डावा कवल येतो.
बर. या सर्पराज ज्या स्वाऱ्या येतात तर ह्याचं महात्म्य पण आहे की ज्यांना नवसाला हे पावतात.
नवसाला पावते.
हा.
इच्छा ज्यांची असेल ती पूर्ण होती.
बर
एक वर्षात होणार इच्छा ही पूर्ण होत असते.
बर. हे जे नागराज येतात, ज्या स्वाऱ्या येतात, तर या तुम्ही मग कशा त्याचं संगोपन करता आणि तो किती दिवस तुमच्याकडे राहतं?
आमच्याकडे कंप्लेंट 1.5 महिना राहतो.
हा
1.5 महिना आहे.
हा
हे देव निघते, त्यांचं हवा पाणी यांचं जीवन आहे.
बर
हवेवरती सकाळी 1 तास सोडायचं असते, पाणी द्यायचं आणि त्यांची निगा करून लोकांचं दर्शन भावाने अगदी व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे.
बर हा बर. आणि मग ह्याचं विसर्जन कसं करता तुम्ही?
हे विसर्जन शेवटचे भंडारा असतो.
बर.
या भंडाऱ्यात आम्हाला सगळ्या गावाची साक्षा लोकांची, गुरव समाज, सगळ्या लोकांनी हे नियोजन देत जातं.
हा हा बर.
यांना सोडले की परत ते दिसत नाही. एक वर्षानं परत येते.
दिसत. पण तुमचं नाव सांगाल आमच्या प्रेक्षकांसाठी?
माझं नाव परती बापू गुरव.
आपण बघू शकता माझ्या मागे बरेचसे भाविक आहेत जे इथे स्वयंभू गाभाऱ्यात लिंग आहे आणि हे 12 महिने हे पाण्याखाली असतं आणि श्रावणामध्ये मात्र याचा कौल घेऊन हे पाणी बाहेर काढलं जातं. माझ्या मागे बघताय तुम्ही लोकांची रांग आहे या दर्शनासाठी, भाविक येत आहे. आणि आपण आत्ता आतमधनंही जाऊन आलो गाभाऱ्यातनं, जिथे नागराजा म्हणजे इथले स्वारी म्हणलं जातं ती तिथे होती आणि तिथे अनेक भाविक तिथे दर्शन घेत होते. स्त्रिया तिथे आपलं गाराणं गात होत्या, ज्यांचं गाराणं नवस बोललं जात होतं आणि ज्यांच्या मागण्या पूर्ण होतील त्यांच्या पदरामध्ये ते स्वारी येत होती. तर असं हे स्वयंभू शंकराचं देऊळ आहे जिथे अनेक भाविक येतात, लांब लांब येतात आणि सातारा जिल्ह्यातलं हे एक ठिकाण आहे. मी विजय लासुरेसह नागनाथवाडी, सातारा.